आपल्या मनात RRB बद्दल सुद्धा प्रश्न आहेत हे पाहून खूप चांगलं वाटलं आणि त्याची उत्तर देण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर डेट तर संपलेली आहेत ह्याचे आपले इलेक्ट्रिक रिक्षाचे जे 10 तारखेला 12 वाजतापर्यंत होते टायमिंग, तर ते संपलेलं आहे. पण आता यानंतर म्हणजे फॉर्म भरून तर आपलं झालेलं आहे, पण यानंतरचे अपडेट्स काय असतील तर त्या वेळोवेळी घेऊन येण्याचा प्रयत्न आपला असेल. म्हणजे नेक्स्ट स्लॉट किंवा अप्रुव्हल किंवा मग पेंडिंग किंवा डॉक्युमेंट्स कॅन्सल झालेले किंवा इलेक्ट्रिक रिक्षा किती जणांना मिळाली, कुणाला जर एखाद्याला मिळाली आणि त्याचं जर आपल्याला मुलाखत घेता आली तर ती सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न नक्की करूया. पण आजचा प्रश्न आहे किंवा आजचा व्हिडिओ आहे हा RRB बद्दल. RRB म्हणजे समजलं नसेल तर जे रेल्वे भरतीचे फॉर्म निघालेले आहेत, म्हणजे पूर्ण भारत देशातून फॉर्म सुटलेले त्याचे, तर याची डेट आत्ता राहिली आहे म्हणजे 22 फेब्रुवारीला संपणार आहे डेट याची. 22 फेब्रुवारी 2025ला डेट संपणार आहे. म्हणजे आता राहिले दिवस आपल्या हातात 10-11 दिवस राहिलेले आहेत हातात. तर या 10-11 दिवसामध्ये आपण फॉर्म भरण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे मागे सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे, त्यानंतर तुमचे प्रश्न काही आलेत तर त्या प्रश्नांची उत्तर आज द्यायची आहेत. पण लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. जरी माझ्याकडून माहिती मिळायला वेळ होत असेल तुम्हाला किंवा माझ्याकडून माहिती अपडेट यायला तुमच्याकडे वेळ होत असेल तरीसुद्धा तुमच्याकडे जे काही माहिती असेल त्यानुसार तुम्ही फॉर्म भरून घ्या हे मी सांगेन. तर आता पहिला प्रश्न होता तो म्हणजे नाव चुकले म्हणून एकाचा प्रश्न होता की म्हणजे पहिला कसं केलंय, नाव लिहिलंय म्हणजे स्वतःचं नाव, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव लिहून फॉर्म भरलाय. तर त्याच्याबद्दल मला अपडेट नाही आहे. पण जर चेंज करता येत असेल तुम्ही RRBच्या वेबसाईटला जाऊन, ज्या वेबसाईटला फॉर्म भरला आहे त्याच वेबसाईटला जाऊन जर तिथे एडिट करता येत असेल फॉर्म, तुमचा एडिट फॉर्म म्हणून करता येत असतो, तर तो एडिट फॉर्म जर करता येत असेल तर तो लवकरात लवकर करून घ्या आणि ते उलटं नाव टाकून घ्या. तुमचं सरळ नाव टाकून भरलं तरी सुद्धा चालतं, माझ्या मते तरी चालतं. कारण कसं इतकं काही त्याला ऑब्जेक्शन नसतात. म्हणजे तो चवा म्हणजे आडनाव, मग वडिलांचं नाव आणि मग आपलं नाव, मग वडिलांचं नाव असं भरलं पाहिजे असं काही नसतं. तर म्हणजे असे काही रूल्स नाही आहेत आता. तर हा पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न म्हणजे फॉर्म भरायला फी किती आहे? तर फॉर्म भरायला फी 250 रुपये आहे. 250 रुपये म्हणजे 250 रुपये, 250 रुपीज आहे. तर 250 रुपीज आपण फॉर्म भरताना हँडिकॅपला 250 रुपीज आहे. पण ज्याला तुम्ही फॉर्म भरणार त्याला QR code येतो, स्कॅनर येतो त्यांचा, स्कॅनरवरून पण गुगल पेमेंट करू शकतो, फोनपेवरून करू शकतो, पेटीएमवरून करू शकतो, सगळ्या ॲप्लिकेशनवरून आपण पेमेंट करू शकतो, कुठल्या पण UPI ॲड्रेसवरून सुद्धा करू शकतो आपण. हे झालं. परत पेमेंट ते आपण एक्झामला ज्यावेळेला बसू त्यावेळेला आपल्याला ते परत येणार आहे. रायटरची प्रोसेस, अजून एक प्रश्न म्हणजे रायटरची प्रोसेस कशी करायची. रायटरची प्रोसेस त्या वेबसाईटवरती सांगितलेली आहे. ज्यावेळेला आपण फॉर्म भरत असतो, आपलं जर 65% वरील असेल तर आपल्याला रायटर हमखास 100% मिळतो. म्हणजे आपल्या UDID कार्डवरती 100% जर दाखला असेल किंवा 75% किंवा 80%, 90% हे जर दाखला तुमचा असेल तर तुम्हाला रायटर डायरेक्ट मिळतो, म्हणजे तिथं ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलेलं असतं, तुमचं जे हँडिकॅप सर्टिफिकेट आहे ते हँडिकॅप सर्टिफिकेट तुम्ही अपलोड केलेलं असतं, त्याच्यामुळे तुम्हाला रायटर डायरेक्ट मिळून जातो. तुम्ही रायटरची प्रोसेस म्हणजे रायटरची प्रोसेस कशी असते, आता समजा माझं शिक्षण किती झालेलं आहे, तर माझं शिक्षण आता 12वी झालेलं आहे. समजा मी 12वीच्या ह्याच्यावरती भरलेलं आहे बेसिसवरती किंवा 10वीच्या बेसिसवरतीच भरायचा फॉर्म, पण माझं शिक्षण 12वी झालेलं आहे. तर मी एखाद्या 11वीच्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या 10वीच्या विद्यार्थ्याला किंवा 8वी 9वीच्या विद्यार्थ्याला मी रायटर म्हणून घेऊन जायचं असतं तिथं. पण त्याला ज्ञान असलं पाहिजे, पेपर लिहिण्याचं ज्ञान असलं पाहिजे, कारण पेपर हे ऑनलाईन असतात, काही ऑफलाईन असतात, कॉम्प्युटरवरती बेस असतात, कॉम्प्युटरवरती पेपर सोडवायचे असतात. मग तिथं रिझनिंग असतं, जनरल नॉलेज असतं किंवा मॅथ्स असतं, जनरल नॉलेज असतं, मराठी असतं. मराठी भाषा आपण जर मराठी भाषेत निवडला असेल पेपर लिहायचा तर मराठी भाषेमधील व्याकरण वगैरे प्रश्न असतातच. त्याच्यामुळे जर त्याचं वाचन त्या ज्या रायटरला आपण जर घेऊन गेलेलो आहे त्या रायटरला जर ते वाचन येत नसेल किंवा त्याला ते वाचता येत नसेल, त्याला कॉम्प्युटर ऑपरेट करता येत नसेल, तर त्या रायटरचा काहीच उपयोग होत नाही आणि आपण तिथं सपशेल अपयशी ठरतो. त्याच्यामुळे रायटर ही घेऊन जाताना जरा विचार करून घेऊन जायचं. त्याचे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर ते डॉक्युमेंटसुद्धा घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे त्याचा जे आयडेंटिटी असेल, आयडेंटिटी किंवा बोनाफाईट असेल किंवा सर्टिफिकेट असेल किंवा आधार कार्ड, त्याचा आधार कार्ड पण सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न असला पाहिजे, कारण त्याचं वय त्याच्यावरूनच समजतं किंवा त्याचं खरं नाव, ओरिजिनल नाव ते समजत असतं. त्याच्यामुळे ते पण गोष्ट लक्षात घ्या. परत अजून एक म्हणजे याला रेल्वे भरतीला कोण कोण फॉर्म भरू शकतात हा एक प्रश्न मला आला होता. तर जे कोणी 10वी पास आहेत, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, जे कोणी 10वी पास आहेत तर ते सगळे भरू शकतात. मग त्यांचा ITI झालेला असू दे किंवा नसू दे, त्यांचा डिप्लोमा झालेला असू दे किंवा नसू दे, ते सगळे भरू शकतात फॉर्म तिथं. 10वी झालेले, मी सुद्धा भरलाय म्हणून सांगतोय, तुम्ही सुद्धा भरून घ्या, कारण हँडिकॅपला खूप चांगल्या चांगल्या संधी आलेल्या आहेत. म्हणजे मग ते दिल्ली सेंटरमधून असू दे किंवा इकडं ऑदर पूर्ण आपल्या बाकीच्या राज्यांमधून असू दे किंवा महाराष्ट्रामधून असू दे, चांगल्या संधी आहे, त्याच्यामुळे भरून घ्या फॉर्म. जर तुम्हाला इच्छा असेल, जॉब करायची इच्छा असेल किंवा तुमच्याकडे तुमचा अभ्यास जर होत असेल तर फॉर्म नक्कीच भरून घ्या. फॉर्म भरून घ्यायला काय लागत नाही, कारण मोबाईलवरती सुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. परत रायटर चांगला पाहिजे आणि अभ्यास आपला चांगला झाला पाहिजे, कारण जर आपण उगाचच फॉर्म भरून जर आपण ते जॉब करणार नसू किंवा आपण जर ती परीक्षा देणार नसू तर उगाचच भरायचं म्हणून फॉर्म भरण्यात काहीच पॉईंट नाही आहे, काहीच म्हणजे काहीच पॉईंट नाही आहे. हा झाला. परत बँक पासबुक जोडायचा आहे का, हा एक प्रश्न होता की हो बँक पासबुक जोडायचा आहे. कारण का जे आपण 250 रुपये भरणार आहोत ना, तर ते 250 रुपये आपण ज्यावेळेला एक्झामला जाऊ, म्हणजे एक्झाम ज्या दिवशी डिक्लेअर होईल, जे डेट असेल त्याचं पण आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूच या, कुठल्या डिव्हिजनला केव्हा एक्झाम असणार आहे ती. पण ती एक्झाम दिल्यानंतर आपली फी आहे ती परत येणार आहे असं म्हणून सांगितले गेले. तिथं त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर समजतं की ती पैसे आपले परत येणार आहेत. त्याच्यामुळे जर बँक पासबुक पण देणं अनिवार्य आहे. आयडेंटिटी साईज फोटो असेल, आधार कार्ड असेल तुमचा, सही असेल तुमची, दहावीचं सर्टिफिकेट असेल, हँडिकॅप सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला असेल. आता एक जण विचारत होते की OBCचा दाखला म्हणजे काय किंवा जातीचा दाखला कोणता जोडायचा, हे एक विचारत होतं. म्हणजे आता दाखल्याबद्दल निघालं म्हणून विषय सांगतो मी. दाखल्याबद्दल कोणता दाखला जोडायचा, जातीचा दाखला कोणता जोडायचा, तर तुम्ही ज्या जातीतले आहात त्या जातीचा दाखला जोडायचा. खरं तर आपण जात मानत नाही, पण तरी पण तिथं आता ऑप्शन दिलाच आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. कारण कसं आहे, आपण फक्त हँडिकॅपचं याच्यावरती भरतो आणि हँडिकॅपच्या याच्यावरती आपल्याला ते कन्सेशन दिलं जात नाही. बाकीच्या गोष्टीही मॅटर तितक्याच करतात, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं मग उत्पन्न किती आहे ते अल्पभूधारकमध्ये येता का वगैरे, हे EBC EWSचं म्हणा, EWSचा दाखला मिळतो तहसीलदार कार्यालयातून, ते सुद्धा जर तुम्हाला काढता येत असेल लवकरात लवकर, कारण तो पण 8 दिवसाच्या आत दाखला मिळतो आपल्याला. त्याच्यामुळे अजून संधी आहे, 10-12 दिवस आहेत, शेवट 2 दिवसाच्या आधी सुद्धा फॉर्म भरला तरी सुद्धा चालू शकतो आपल्याला. तर EWSचा दाखला मिळतो का ते पण बघून घ्या, EWSचा दाखला जोडा किंवा 50,000च्या आतला उत्पन्नाचा दाखला तुमचा जर असेल काढलेला, म्हणजे गेले आता 2024च्या एप्रिलमध्ये जर काढलेला असेल, एप्रिल नंतरचा जो काढलेला असेल तो अजूनपर्यंत चालतो, कारण आता 31 मार्चपर्यंत तो दाखला चालतो असतो. तर तो जर तुमच्या 50,000च्या आतला दाखला असेल तर तो सुद्धा तुम्ही जोडू शकता. EWSचा फायदा काय होतो की तुम्ही अल्पभूधारकमध्ये येता, की म्हणजे तुमचं उत्पन्न अल्पभूधारकमध्ये येतं, 8 लाखाच्या आतलं उत्पन्न येतं, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचंही पर्सेंटेज तुम्हाला चांगले मिळतात. परत जातीचा दाखला तुम्ही जर OBC असाल, SC NT असाल तर त्याचं तुम्ही कुठल्या जातीचे आहात ते प्रवर्गातील आहात तुम्ही, तर ते तुम्हाला माहीत असेल तरच तुम्ही ते जातीचा दाखला जोडू शकता. जर ओपनमध्ये असाल आणि तुम्हाला जातीचा दाखला जोडावा लागत असेल तर येत नाही ना, कारण ओपनवाल्यांच्याकडे जातीचा दाखला नसतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे कुणबीचा दाखला असेल तरीसुद्धा कुणबीचा दाखला सुद्धा जोडू शकता, कारण आता जे मराठा समाज ओपनमध्ये येतं तर त्यांना कुणबीचा दाखला मिळतो, किंवा कुंभार असतील किंवा बाकीचे जे सुतार काम करणारे ह्यांच्याकडे सुद्धा कुणबी दाखला असतो, तर ते सुद्धा कुणबी दाखला जोडून त्याचा फायदा घेऊ शकतात. त्याच्यामुळे मुलींच्याकडे सुद्धा एक वेगळं म्हणजे अपॉर्च्युनिटी असते, कारण मुलगी म्हणून भरणं फॉर्म किंवा 3-4 ह्याच्यातून भरता येते त्यांना, म्हणजे हँडिकॅप असेल, त्यांचं OBCचा दाखला असेल, किंवा मग तुमचं तिसरं म्हणजे मुलगीचं पर्याय एक आला आणि अल्पभूधारक एक, म्हणजे सगळे चारी पाचही क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करताय. सगळे अनिवार्य नसते, म्हणजे सगळे क्रायटेरिया फुल झाले असले पाहिजे तर असं काही नाही आहे, पण जर जितक्या गोष्टी तुम्ही पूर्ण कराल तितक्या गोष्टी तुम्हाला पुढं सोप्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे आणि डिव्हिजन भरताना म्हणजे फॉर्म भरताना एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, जिथं तुमचं कुठलं हँडिकॅप आहे, तुम्ही कुठल्या प्रकारात अपंग आहात, तुम्ही कुठल्या प्रकारात दिव्यांग आहात ते पहा, आणि त्या प्रकाराला कुठे जागा जास्त आहेत, कुठे जागा जास्त आहे तिथं फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, कुठं कमी आहे तिथं भरू नका. म्हणजे आता समजा मुंबई डिव्हिजनला जर अंध लोकांना जर 5 जागा असतील तर तिथं 5 जणांना जागा मिळणार असेल, आणि जर आपण 1 लाख लोकांनी जर फॉर्म भरला तर त्यातल्या फक्त 5 जणांना मिळणार, बाकीचे 99,995 हे वायाच जाणार आहेत ना, म्हणजे त्यांचा उपयोगच होणार नाही. त्याच्यामुळे मी म्हणेन असं की जिथं आता दिल्ली डिव्हिजनला जर दिव्यांगांना जर 100-200 जागा असतील तर त्या म्हणजे डोळ्यांनी जे अंध असणाऱ्यांना तिथं जागा असतील तर तिथल्या यांना जास्त तिथं भरलं पाहिजे. किंवा लोकोमोटो डिसेबिलिटी जर UP किंवा बिहार साईडच्या याला असेल तर तिकडे भरलं पाहिजे. आपण असं नाही समजायचं की आपण तिथल्या डिव्हिजनला भरला म्हणल्यानंतर आपल्याला तिथंच जाऊन आयुष्यभर जॉब करावा लागेल असं की सेंट्रल गव्हर्नमेंटचे जॉब्स नसतात. दर 2-3 वर्षांनी आपले जॉब चेंज होत राहतात, म्हणजे जे आपल्याला सेंटर दिलेलं असतं तर ते बदलत राहतं. त्याच्यामुळे माझं सांगणं असेल की कुठं जास्त जागा असतील तिथं भरा आणि जिथं जास्त ट्रॉफिक नसेल तिथं भरा फॉर्म. कारण का जिथं लोकांनी जास्त फॉर्म भरलेला आहे तिथं भरायला गेला की तुम्ही तिथं स्पर्धा करायला चाललाय सगळ्यांनी. आपल्याच समाजाशी आपण स्पर्धा करायला जातो, आपल्या समाज म्हणजे आपला दिव्यांग समाज, आपल्याच मित्रमैत्रिणींशी आपण तिथं स्पर्धा करायला जातो. तर असं नसलं केलं पाहिजे, जिथं स्पर्धा कमी तिथं आपण गेलं पाहिजे, कारण जेणेकरून आपल्या मित्रालाही संधी मिळेल आणि आपल्यालाही संधी मिळेल, म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींनाही संधी मिळेल आणि आपल्यालाही संधी मिळेल आणि दोघंही आपण संधीचं सोनं करून दाखवू असं ही जिद्द असली पाहिजे. म्हणजे मैं भी चलूंगा और मेरे साथ मेरे दोस्त भी चलेंगे हा मनात उद्देश असला पाहिजे, ना की मी चाललोय तर माझ्या पाठीमागे माझ्यासोबत माझी दोस्त आली नसली पाहिजेत, माझे मित्र आले नसले पाहिजेत, हा नसला पाहिजे उद्देश. त्याच्यामुळे एकामेकांचा सल्ला घ्या, आपले जे कोणी दिव्यांग मित्रमैत्रीण असतील यांचा सल्ला घ्या, यांच्याकडून अभ्यासक्रमाचा जे काही क्रायटेरिया आहे तो समजून घ्या. एकमेक जास्तीत जास्त लोकांशी संपर्कात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जे कोणी दिव्यांग आपले मित्रमैत्रीण आहेत त्यांच्या संपर्क राहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अभ्यास करता येईल. अभ्यास एकमेकांना सांगून करा की म्हणजे तो एक प्रश्न असतो की अभ्यास कसा करायचा. तर आता एखादा ब्लाइंड व्यक्ती असतो, एखादा ब्लाइंड मुलगा असतो किंवा एखादा 10वी झाल्यानंतर शिक्षण सोडलेलं असतं, तर त्याला अभ्यास कुठनं कसा करायचा माहीत नसतं, त्याला बुक्स घ्यायची परिस्थिती नसते किंवा त्याला अनेक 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 अडचणी असतात. तर त्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण कामी आलं पाहिजे, आपणच आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींच्या उपयोगात पडलं पाहिजे. जर आपल्याकडे नॉलेज असेल तर ग्रुप स्टडी केला पाहिजे. ग्रुप स्टडी होत नसेल तर सुद्धा फोनवरून अभ्यास करता येतो, व्हिडिओ कॉलवरती अभ्यास करता येतो किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती अभ्यास करता येतो. जर तुमच्याकडे नोट्स असतील तर ग्रुप बनवा व्हॉट्सअपचे, त्याच्यावरती टाका. टेलिग्रामचे ग्रुप्स आहेत भरपूर सारे, टेलिग्रामच्या ग्रुप्सना जॉईन व्हा. रेल्वेचे वगैरे सरळ भरतीचे ते ग्रुप्स आहेत, तिथून तुम्हाला नोट्स मिळू शकतात, तिथून नोट्स घ्या, अभ्यास करा, पण चांगल्या रीतीने पास होण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिकरित्या पास होण्याचा प्रयत्न करा आणि प्रामाणिकरित्या जॉब करण्याचाही प्रयत्न करा. तर अभ्यास करण्यासाठी तुम्हाला यूट्यूब पण खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे. यूट्यूबवरती सुद्धा खूप चांगले चांगले लेक्चर्स आहेत, लेक्चर जे शिक्षक देतात तर ते लेक्चर्स आहेत ते पण बघा आणि जास्तीत जास्त लोकांना मदत, माझं शेवटला सांगणं असेल की जास्तीत जास्त लोकांना जितकं मदत करता येईल तितकं मदत करा. कारण ज्या वेळेला आपण अभ्यास करत असतो, आपण ज्या वेळेला अभ्यास करत असतो तर ते आपल्यापुरतं करत असतो, पण ज्या वेळेला ज्ञान वाटतो त्याला ज्ञान आपण एकापेक्षा 10 लोकांना वाटत असतो आणि ते ज्ञान जितकं वाटतो तितकंच आपल्या वाटत असतो ना, तितकंच आपल्या त्याच्या 10 पटीनं आपल्या ज्ञानात भर पडत असते, आपल्या स्वतःच्या ज्ञानात भर पडत असते. त्याच्यामुळे सांगणं असेल. परत अजून एक रेल्वेला एक माझी विनंती होती, म्हणजे अश्विनी वैष्णवजींना माझी विनंती होती की जसं तुम्ही रेल्वेमध्ये दिव्यांगांनाही सुविधा दिलेली आहे, म्हणजे रेल्वेमध्ये जॉब करण्यासाठी दिव्यांगांना संधी दिलेली आहे, तशीच आम्हाला दिव्यांगांना प्रवास करण्यासाठी सुद्धा रेल्वेमध्ये संधी द्यावी. म्हणजे बाकीचे जे काही म्हणजे फक्त ब्लाइंड लोकांना किंवा लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी लोकांनाच ते तो रेल्वेमधून कन्सेशन घेऊन प्रवास करता येतो, तर ते नसून बाकीच्याही 21 प्रकारच्या म्हणजे जे काही बाकीचे 13, 14 किंवा 17-18 प्रकार राहिलेले आहेत, तर त्या 17-18 प्रकारच्या दिव्यांगांनाही रेल्वेमधून प्रवास करता यावा, रेल्वेच्या कन्सेशनचा फायदा घेता यावा, रेल्वेच्या आरक्षणाचा फायदा घेता यावा, याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जे बजेटमध्ये आता परवाच्या आलेला आहे, तर त्या बजेटमधून रेल्वेला भरपूर सारा निधी मिळालेला आहे, तर त्या निधीचा वापर दिव्यांगांसाठीही केला पाहिजे आणि दिव्यांगांच्याही फायद्यासाठी केला पाहिजे, दिव्यांगांच्या सोयीसाठी केला पाहिजे. हे मी अश्विनी वैष्णवजींना सुद्धा सांगतो आणि आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा विनंती करेन की तुम्ही ही पाठपुरावा केला पाहिजे. तुम्ही दिव्यांग आपल्या राज्यातील दिव्यांगांचे जसे ज्या जास्तीत जास्त सोयी मिळाल्या पाहिजेत यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि रेल्वेमध्ये सुद्धा दिव्यांगांना सोयी मिळाल्या पाहिजेत, लोकलमध्ये असेल किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये. ते मी वेगवेगळ्या व्हिडिओमधून मांडतच असतो, पण तरीसुद्धा या व्हिडिओमधून सांगावंसं वाटलं. तर तुमचे अजून काय प्रश्न असतील, अजून 8-10 दिवस आहेत, तर त्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आपण ती सोडवण्याचा प्रयत्न करू. परीक्षा माझ्या मते मेमध्ये असतील याच्या मेमध्ये, कारण आता फेब्रुवारी संपल्यानंतर डेट संपते, एप्रिल आणि मेमध्ये परीक्षा असतील. म्हणजे एक जणांनी प्रश्न विचारला होता की परीक्षा कधी असतील याच्या, तर परीक्षा लेखी पण म्हणजे कॉम्प्युटरवरती पण असणार आहे, फिजिकल पण असणार आहे आणि इंटरव्ह्यू पण असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्याची तयारी असली पाहिजे आपली, सगळ्याची तयारी करा आणि फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त सरकारी नोकरदार आपण बनवूया, सरकारी नोकरीमध्ये जाऊया. आणि आपण जर तिथे जॉबला गेलो, जर तुम्हाला आत्ताच सांगतो मी, जर आपण तिथे जॉब करत असू तर आपल्यासारख्या दिव्यांगांचे जे तिथं जर तुमच्यासमोर एखादा दिव्यांग आला तर त्याला सरळ हाताने मदत करायला शिका, सरळ हाताने त्याला जो काही सहकार्य लागते तर ते सहकार्य करण्याची विनंती मी तुम्हाला करतो, कारण तेही आपलेच मित्रमैत्रीण आहेत आणि मित्रमैत्रीण समजून कराल अशी अपेक्षा ठेवतो. आणि अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचाराल याची खात्री ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.